मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अनैतिक संबंधांमधून बायकोनेच नवऱ्याची 2,22,264 रुपयांची लूट केली असून याबाबत महेश नंदकुमार खाडे, वय 37 वर्ष, व्यवसाय शेती, मुळगाव पळशी, सध्या राहणार दहिवडी यांनी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद केली आहे. श्रुतिका उर्फ स्वीटी महेश खाडे आणि कुणाल कैलास गायकवाड असं गुन्हा दाखल झालेल्यांचे नाव आहे. दहिवडी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दहिवडी गोंदवले रोडवरील माणदेशी पत्रा डेपो नजीक असणाऱ्या हर्षता फिला या बंगल्यामध्ये महेश नंदकुमार खाडे आणि त्यांची पत्नी श्रुतिका उर्फ स्वीटी महेश खाडे हे राहत असून 13/1/2024 रोजी सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी माझी पत्नी सौ श्रुतिका उर्फ स्वीटी महेश खाडे हिने फोनवरून पार्किंगमध्ये बल्ब गेल्याबाबत सांगून माझ्या ठिकाणाबाबतची माहिती विचारल्याने आणि त्याबाबत मला संशय आल्याने पळशी येथून महेश खाडे दहिवडी येथे बंगल्यावर सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी आले असता बंगल्यातील गेस्ट बेडरूममध्ये महेश खाडे यांची पत्नी श्रुतिका आणि कुणाल कैलास गायकवाड, वय 23, राहणार दहिवडी, तालुका माण यांचे अनैतिक संबंध दिसून आले. कुणाल गायकवाड आणि पत्नी श्रुतिका उर्फ स्वीटी खाडे नको त्या अवस्थेत एकत्र दिसून आल्याने महेश खाडे यांनी पत्नीला विचारलं असता तिने आणि कुणाल गायकवाड यांनी हाताने मारहाण करून गळ्यातील 36 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, 1,72,264 रुपये किमतीचे चेन जबरदस्तीने काढून घेऊन त्याचबरोबर हातामध्ये असलेल्या स्वीटी नावाच्या अंगठीवर तुझा काय संबंध नाही, आता तिच्यावर कुणालचा अधिकार आहे असे सांगून रुपये 50,000 किमतीची सोन्याची अंगठी जबरदस्तीने काढून घेऊन गेले आणि हा पाहिलेला प्रकार कोणाला सांगितलं तर जीवे मारीन अशी धमकी दिली. तसेच घरातील लोकांवर केस करण्याचे सुद्धा धमकी दिली आहे. तक्रार अशी, महेश खाडे यांनी श्रुतिका खाडे आणि कुणाल गायकवाड यांच्यावर दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठ्ठल विरकर करत आहेत. MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.